जसं वर्ष महाराज सांगतील तशा प्रकारचा राज्य करत चालवत आहेत प्रभू रामचंद्र राज्य करत असताना कोणाला काळजी नाही कोणाला चिंता नाही माझं कसं होईल आज ही पुरत काय सगळं जागच्या जागेवर पुरत होत असं प्रभू रामचंद्र मामात लागव आजपर्यंत कुठल्या अडचण घेतलंच नाही आधी नाही मला नाव काढते आज घ्यायची अडचण नाही का पूर्णच ना वाचत राज्यकार्य प्रजा प्रवळन रात्र दिवास करी रघुनंदन कोणी पूर्ण दर्शना पय सोडा त्र दिवस असणारा गावातील लोकांची सेवा प्रभू रामचंद्र करत असताना झालाय सासला लागलं आपल्या जायची भेट घ्याव म्हणून म्हणजे असणारे जनक राजे आले म्हणतात रामविदेही रूप विदेही पाहता तो हिही देहाची नाही विदेई पारी कन्या हा सुनाम आणि एवढंच नाही म्हणलं तो असणारा रूपानी सुद्धा विधी हा निहारी सुद्धा विधी हा त्याची मुलगी विधी अशी शीता मावली आणि असे जनक राजे प्रभू रामचंद्र राजे भेटी राहिले ऐसा तो विधही जनक आलाय कोणी वैदही नायक पुढे येऊनही नमस्कार सम्यक अति आदरे श्री आपले सहस्री भाऊ आपल्याला भेटायला प्रभू रामचंद्र आनंद झाला आणि घरात न पळत त्यांचे भेटीला बाहेर गेले या या मामा म्हणे जी विधे नरपती तुमचे अमा यश कीर्ती तुमचे नि पुढच पुढे वाजून मामा येते आता हिंद मामा म्हणून मामा काय खरं मामा पुढे यायचे सासुरे म्हणजे सासरे आहो तुम्ही आला झाला आनंद वाटला तुम्ही तुमची मुलगी माझी असणारी विजयाची पथका जगदा त्या ठिकाणी पळय तुमच्या मुळे सांगू शकलो मामा मी कृपया करून अलपे जन मी तरी एक जन अवधानी कृपया करून म्हटल्या जरा जर अदप्या सलावाय तो त्याला प्राप्त होतो म्हणजे न मिळणार त्या साधकाला प्राप्त होतो म्हणजे असे तुम्ही असणार जनक राजे पण असू दे मी तुमचा हे नदीना तुम्ही असणार तुम्ही माझी स्थापना केलेले पण एक बोलना नाही तुम्हाला मागण्या ऐका मी करीन तुमची पूजा ते अंगी करावी जनकराजा रत्नाभरणे सुवर्ण घे जे भगमन असणारी तुमची थोडीशी फुलना फुलाची पाटली म्हणून असणारी सेवा करायची पूजा करायची म्हणतो ती बी स्वने हिरेनी मनी ग्रमेनी वाचा जनक मने देवादी देवा आम्ही देवा, करावी तुझी सेवा तो तू पूजी तो सी मुच्या बाबा राजेंद्र भाव राजेंद्र म्हणजे असणार जनक राजे बरोबर आले आणि तुमची सेवा करायची म्हणजे तुमची पूजा करायची तर तुम्ही पूजा आमची सेवा करायची म्हणतो हे कसं काय झालो सफला तुमची भेट झाली तुम्हाला पाहिलं तुमचं दर्शन झालं त्याच्यात पूजेच्या फार मोठा असणारा लाभ झाल्यासारखं वाटतं पूजा करायची गरजच नाही का तर अकल्पित ज्याची कल्पना सुद्धा मनात नव्हती अशी कल्पना झाली तुमचं दर्शन झालं तू केली या भारणी पूजा ते म्या दोघी कधे सी ओझा जे तसे गा करून ध्वजा एक श्रीराम राजा संतोष आवाज तुम्ही मला असणार आमची पूजा केली ते असणार दोन करून घेतले म्हणजे असणार ती आम्हाला प्राप्त झाली प्रभू रामचंद्र असं जनकराने बोलू लागले देवाचे करून पूजन आहे कित्येक दिवस राहून मग देह निघाला मी राजाचं कित्येक दिवस आपल्या गावात राहून घेतलं आणि मग म्हणजे असणारा जाण्याची वेळ झाली मग मी तुला नगरीला कसं पाठी श्री राम म्हणे विदेशी प्रयाणक अरे आपले नगरासी सवे भरत बोलावी तुम्हासी नगरापर्यंत ती धरण दिवस नाही रामचंद्र म्हणजे पास झाला आता मनाने जायचं कारण ते प्रभू रामचंद्र म्हणतात मामा पास झालं म्हणजे आता राहायचं म्हणजे असणार आप आपल्या गावाकडे म्हणजे काळजी गावाच्या माणसं किती राजे आहेत काळजी घ्यावा लागते मग म्हणले असणार जावा आमची लक्ष्मी म्हणजे तुम्हाला असणार गावापर्यंत सोडून दिली म्हणजे काळजी करू नका तिकिटाची तिकिटाची श्रीरामाचे वचना श्रीरामाची करोनी प्रदक्षिणा चालीला आपल्या मिथिला भवनात आनंद प्रभू रामचंद्राला प्रदक्षिणा घातली लक्ष्मी बरोबर असणारे बसले कशात रात बस आणि आनंदाने आपल्या मिथिला नगरीकडे निघाले ज्येष्ठ बंधू काही काही देशाचा प्रभू प्रसिद्ध श्रीरामा सीमा तुला संबंधू श्रीराम दर्शनाबाई न पाहण्याचं मला की पाहुण्या जवळ वनवासात होत तर हा कुणी विचारलं ना रामाचं कस काय चाललंय म्हणून आमचा बा राम गावचं राज झालं सगळे हळू हाळू आता मामा सासरे येऊन गेलं वनवासात होतं तर पुरीला नीट सांभाळत नाही नको त्याच्याकडे जायचं म्हणत होत आणि आता वनवास पेटला तर सगळ्याच्या आधी आलं चालल्याचे जगात मला असणार परत मध्ये असणार नाही काही काहीचा भाऊ कैकैदेशेचा त्या मामाला कळला झालाय तू हे असणारा मामा प्रभू रामचंद्राच्या भेटीसाठी आला म्हणतात कोणी सामोरा होलिंगी न दिले क्षेम परस्पर मामा आपल्याला भेटायला काय कैकाईचं भाऊ काय कौशल्य तू बघा मामाचं आपल्याला तिथंच परभू रामचंद्र सर्व तर मामा कामान काय <laughs> मामा। बच्चा जान से कोई अरे मामा छोटा का मग म्हणजे असणार ती सकामाय अपड तर मामा किती वेळ सी निकलते करते सुद्धा म्हणले मग म्हणजे असणार आहे मामा आलेले पडत प्रभू रामचंद्र बाहेर आले एकमेकाने एकमेकाला लिंगण किती आपल्या घरात आणलं आम्ही चौगे मधु सहित राजा आणि संपती तुमची प्रसादे भोगत असे प्रभू रामचंद्र मामा मामा तुमच्या कृपा शिवतंगला चौग भाऊ भाऊ मध्ये असणारा या राज्यात असणार उपभोग्यता मुक् कृपा शिल्वाने म्हणले म्हणलं गेले प्रभू रामचंद्र मामाची पूजा केली पूजा करत असताना मामा अनेक सुनदान दिलं बचंदन नाना आपल्या नगरा प्रयान की नाही जेवण बरं का नव्हे मग मध्ये धूप अगरबत्ती काय ते परम राम मध्ये असणारी पूजा चंद्राने प्रकारची पूजा केली आणि पूजा केल्यानंतर मामा नाही निघाल तुम्ही आपल्या गावाकड का निघावाचा लक्ष्मी आपले राजा मग अस्मण लक्ष्मण जी समे वेधा मध्ये असणार बर का मग मध्ये मामाला मामा आजोबाचं वय झाले म्हणजे गावाकडे किती दिवस तुम्ही जिथे राहता म्हणले त्यांना काळजी वाटत असेल किती दिवस गेले महागाई आलं नाही बरं जावं त्यांची काळजी घेण्यासाठी मामा आपला आजोबा वय झाला त्यांचा त्यांच्या काळजीसाठी तुम्ही जावा मामा म्हणले बरं लक्ष्मणजीला तुमच्या बरोबर पाठवतो भरपूर बर राहतात असणार दागदागिनी भर्रमा पाठवलं करू करून प्रदक्षिणा नमस्कार करू मी सद्याचे प्रयाणा सांगता गे लक्ष्मी नगराईश्वर प्रदक्षिणा घालते लक्ष्मीजीला बरोबर घेतलं राहतात बस आणि आपल्या गावाकड निघून गेले इकडे प्रदर्शन काशीपती दिवसो दिवस ती बोलता सासा ती आला येऊन सीतापती गेला चार पाऊले सामोर इकडे मध्ये असणारा काशी नगराच्या ठिकाणी राज्य आहे आणि हे प्रभू रामचंद्राचा राज्य झाले तोही दर्शनाला हे नगराच्या ठिकाणी आलेले आहेत लोक प्रभू रामचंद्र बात पिक प्रभू रामचंद्र पळतच त्यांच्या स्मर्यात म्हणत या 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 बसा बसा पाहुण म्हणायला निघाले काशीपती सदेवनी समान करून नाना उपचारी पूजन बोलत काशीचे महाराज आपल्या भेटी साठी प्रभू रामचंद्रा समोर गेलेले आहेत जेंदासवारे पूजा केला त्याला सष्टांगण वर हत्तान परब्रामचे दरगा म्हणतात श्री राम बने काशीपती तुझे निदर्शने आम्हा परम प्रीती तो येउनी सांभळे हे प्रीती मोठी मोठी आम्हा तुद वाढवली आम्हा मला असणार तुमच्या कृपा आशीर्वाद होता मला असणार आणि आज तुमचं आम्हाला दर्शन झालं म्हणजे तुमच्या कृपा शिर्वादा म्हणजे असणार आणि तुम्हीच आम्हाला सांभाळले लहानाचं मोठं केलं म्हणजे आणि तुमच्यामुळेच आज आमची दुर्व किती पसरली असं त्या काशीच्या राजाला प्रभू रामचंद्र म्हणू लागले कसं राहावे रत्नपणा घ्यावे तु आपुल्या नगरा जावे ते का दुर्लभ तेहतीस कोटी देवाला दुर्लभ असणार अशा प्रकारचं नगर आहे तुमचं काशी ऐक नाही मग त्या काशीच्या ठिकाणी तुम्ही असणार राजेन जावा हो काही घ्यारत्न हिरे मालिक मोती काय लागते ती संपत्ती घ्या निघा सुवर्ण कलशांची आरी महादेव धरली शुळावरी अधिर मनी अमनी करणी का असं म्हणजे असणारे गिरिजेचं राज्य करते पार्वती माता अशी काशीच्या ठिकाणी स्वतः महादेवजी काशीच्या ठिकाणी वास्तव करतात आणि त्या महादेवी ना त्रिशूळावरी असणारी झालेली काशी आणि चक्रावरी बंढरी काशीवर त्रिशुळावर काशी धरले अशी ही सुंदर काशी आहे तुमची तुमच्या गावाकडे जावा बाबा असं प्रभू रामचंद्र म्हणून लागले माहिती ते पुरी म्हणून ते नाव म्हणून असणार त्रिशुळावर प्रभू राम महादेवजी काशी का म्हणून तीरामध्ये असणाऱ्या वाराणसी म्हणतात म्हणून त्या वाराणसीच्या ठिकाणी तुम्ही जावा तुमचं तुमचं राज्य करा असं प्रभू रामचंद्र सांगतात बघा किती शिकवित प्रभू रामचंद्र अशी मनाला रमून टाकणार म्हणजे तर राजेन तुम्ही तुमच्या गावाकडे जावा आनंदाने राहा प्रभू रामचंद्राच्या आज्ञाशीर सामान्य मानले त्या राजाने बी राजाने उठला आपली पिशवी भरली <laughs> नाही का नाही पाहुण्यानी कोणती दिवस कुठं राहावं याला फार महत्व आहे आणि जाताने हातारी पाहुणा बी जाऊन काहीतरी असणार ना आला काय काय वाचा पूजन साध बिहार म्हणजे साडीच निसून पाठीत येते सार्वज एकामाग येमाग ये सगळे पाहून दान दिल्याने वाढत असतं कमी होत नसतं किती परभू रामचंद्र देतात तरी वाढत आता तर किती आलं आता दोघ येऊन गेलो आता तर तीन शिवराजे आलं आता तीन शाला काय काय देते तो वाचा काय असली म्हणे श्री रघुपती तुमचे कृपेने पापमूर्ती परण पावला लंकापती माझी कीर्ती करून मावळे त्या सर्व राज्याला सर्व राजांचा सन्मान केला आमचं रामचंद्र म्हणाले तुमच्या कृपा आशीर्वादाने पाप्या असणारा राजा रावण संपवला माझी कीर्ती तुमच्यामुळे पसरली असं राजांना म्हणू लागले तुमचे कटाक्षे रावण मरण पावला लोक म्हणतात कृपक होता पण लोक म्हणतात पण मुला आमच्या ना मुलांचं मानला तीनशे राजाचं बळ कुठं माझं एकट्याचं कुठं नाहीतर आपण काय म्हणायचं पट्टे नि मारला वाढिलागरी स कुटुंब प्रधान पुत्री लंका पुरी बी भीषणा पैकेरी करा ठेवलं लंका राक्षसी राक्षस संपून टाकलं तुमच्यामुळेच असं राजांना पड मोठे पण परिवरागले ते निमित्त इतके कारणी बोलते झाले श्रीरामे सीते समयी बघा आवामध्ये स्मरण निमित्त झालं सीता पळवून गेलं म्हणून म्हणल्यास राजा राजारामाला संपून टाकलं तुमच्या कृपा शिवनी संपवलं असं तीनशे राजांना म्हणल्या राजा प्रभू रामचंद्राला संपवलं सोडून केली आणि राज्याच्या ठिकाणी विभीषण काकाची स्थापना केली तुम्ही आयोजना देव काय दिसन चरित्र प्रगि कीर्तीने भरले भूमंडळ तुम्ही असणार देवांचे काय परिपूर्ण रामराज्याची गुढी उभा केली म्हणजे असणार नवकरांची बिली तोडली आणि हे असणार कीर्ती सर्वत्र पसरली गेली भरपूर रामचंद्र आणि तुम्ही अवताराला आल्यावर जे काम करायचं होतं ते काम परिपूर्ण केलं तुझ्या सूर्यवंशी खंड तुम्हाला गावाला आम्ही इतके कोणी रायाचे वचन बरवे म्हणून श्री रघुनंदन पुनरे पूजन वस्त्र बरणे प्रभू रामचंद्र राजाचं बोलणा केलं पुन्हा राजांनी नमस्कार केला परत राजांची पूजा केली आणि पुन्हा भरपूर कपडे दागदागिने भरपूर आमच्याकडे ट्रकच्या टरक भरून दिलं <स्ति> म्हणजे गोडे रथ संपत्ती प्रथक प्रथक रेउरे प्रति कोळी झाला त्या प्रती अने हा तट टक्के हा आता ट्रक आले पहिले काय टर्का होत्या काय रथ होत रथ हा भरपूर असणार प्रत्येक राजाला वेगवेगळ्या असणार हृद्याला वेगवेगळ्या असणार घोडे वेगवेगळे असणार दाखदा वेगवेगळे वेगवेगळ्या वस्त्र दिल्याने प्रभू रामचंद्र सर्व जे आपापल्या कामाकडे पाठवून केली हे सातो रामचंद्र पुढे काय करीता झाला नरेंद्र समुद्र ते सावधान स्रोती अशा प्रकारे प्रभू रामचंद्र असणार आपलं कार्य काम

मी उत्पत्ती कथा संगती वाचो काही शांती प्रमाण म्हणतात मला काय कळत नाही संस्कृती कळत नाही पदबंध कळत नाही काहीच कळत नाही म्हणजे संत कृपा झाली इमारत फळ आली संतांची कृपा झाली तुमच्या असणार श्रोते मंडळीची कृपा झाली म्हणून एवढं लिहिलं म्हणतात बाबा मार्गाची सोय मामाची पाय तुमचे सोय मी चालवा तसं या ग्रंथाची सारख्या कृपा आशीर्वाद असणाऱ्या देणाऱ्या भेटले आणि आंधाळाला हा हाती एखादा पुढ मार्ग दाखवणारा भेटावं का तसं तुम्ही संत रुपये भेटला आणि माझा ग्रंथ पूर्ण केला असं बाबा काय म्हणते सुभद रामायण भरो चवीपुरला होता अशा नाना बने पैजाळे हा हा बद्दल किंवा सुबद्दल बर झालं बाबा ते उडाली तिडे वाकडे काय ना परि तुझ्याच पण विना कस चुकत असल किंवा बरोबर येत असल ते पुरते करून बर का काय कमी असेल ते भगवंत जाणे भगवंत करून घेणार कसं जरी रामायण गाय गायलं आणि कस जरी ऐकलं तरी ह्या बहुरोगाचं छेदन करणार रामायणावर रा काय सगळं रोग जातात पण रोग जात नाही कुठलं बी इंजेक्शन आणा बरं का कुठल्याही <laughs> दवाखान्यात जावा बी रोग कुठला बी डॉक्टरचा डॉक्टरचा बाप आणा त्या तिसऱ्या पिढीचा आणि त्याला मला माझा रोग आलो जाणारच नाही पण परमचंद्राचा रामायण ऐकलं भवरोग जाणार अशा प्रकारचा स्मरण छेदन करणार प्रभू रामचंद्राचं चरित्र आहे आणि असं हे चरित्र आमच्या सद्गुरूच्या कृपेने तुमच्या समोर मानलं गेलं सगळं ते द्यायचं कथा राहत संपविमा राम कर्शन नाम अष्ट नार्पन्मस्ट कुंडली Thank hey. hey.